नमस्कार मैत्रिणींनो, Kavitas Creationमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी कविता सुभाष चव्हाण तुमच्यासाठी घेऊन आले आहे फ्रीमध्ये आरीवर्क क्लास. आज आपल्या क्लासचा अडोतीसावा दिवस आहे. तर आपण बघा, अडोतीसाव्या दिवशी असे शुगर बीट, हे मोती आणि हे क्रिस्टलचे मणी हे लटकनसाठी सुद्धा वापरतात. आपण त्याचंच असं सुंदर असं बुट्टी बनवलेली आहे. तर ही आता बुट्टी कशी बनवली आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण कुंदन चिटकवून घेतलेला आहे, त्याच्याभोवती ही शुगर बीट अशी व्यवस्थित लावून घ्यायची. ज्या कुंदनचा शेप आहे त्या शेपमध्ये आपण शुगर बीट लावत असतो. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले साधे गोल्डन बीट्स वापरून, वेगवेगळ्या शेपचे बीट्स वापरून आपण बुट्टी बनवलेली आहे. तसंच हे कुंदन लावून बुट्टी बनवतो आपण छानशी अशी. ह्याला जास्त ओढताड न करता जेवढे बीट्स बसतात ते शुगर बीट तेवढेच बसवायचे, जास्त ताणून घ्यायचं नाही. तर आपला सेंटर जो आहे सेंटर जो आहे ते सेंटरपासून आपल्याला बरोबर खाली यायचं. खाली आल्यानंतर आपण आता बीट्स बदलणार आहोत. आता मोती लावणार आहोत त्याच्या जागी. मोती लावताना पहिला सेंटरला एक मोती लावून घ्यायचा आपण, एक मोती सेंटरला, तिथंच तो एक ब्लँक टाका देऊन पक्का करून घ्यायचा आहे मोती. हा आपण असा पक्का करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्या साईडला आलो. साईडला आल्यानंतर पूर्ण पूर्ण बुट्टीला कुंदनला आपण आता शुगर बीट लावणार. पण हे शुगर बीट सॉरी मोती लावणार आहोत. पण मोती लावताना आपल्याला एक एक ते दोन दोनच मोती लावायचे, जे कारण गोल सर्कल असल्या गोल असल्यामुळे एक एक मोती लावले तर ते व्यवस्थित लागतात.
हे बघा, अशा प्रकारे आपण हा मोती जोडलेला आहे. आता तो कसा जोडलेला आहे, सेंटरमध्ये आपण पहिला जोडून घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला ह्याच्या साईडचे कसे जोडायचे हे दाखवते. ह्याच्यासाठी आपल्याला पहिला मोती घ्यायचा आहे, पहिला शुगर बीट घ्यायचा आहे. पहिला आपण सुईमध्ये बघा शुगर बीट ओवलेला आहे, नंतर एक मोती ओवलेला आहे, नंतर हा लटकनचा मणी घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर परत एक मोती ओवलेला आहे. आणि आता आपण तो खाली सगळे एकसाथ सोडून देणार आहोत आणि कसं व्यवस्थित मापात बसेल ह्या हिशोबाने आपण लावायचे. लावताना अंदाज घेऊन लावायचे आपल्याला सगळ्या गोष्टी, अंदाज घेऊन मग आपल्याला लावायचं आहे. सिक्वेन्स वाईज मी पहिलं शुगर बीट टाकलेलं आहे, त्याच्यानंतर एक मोती टाकलेला आहे, मग क्रिस्टलचा मणी टाकून घेतलेला आहे आणि परत मोती टाकलेला आहे. असं आपण सिक्वेन्स वाईज सगळं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं सेंटरला जायचं आहे. प्रत्येक प्रत्येक मोती जो टाकलेला आहे त्याच्यामध्ये जायचं आपल्याला, प्रत्येक मोत्याच्या मध्ये मध्ये जाऊन आपल्याला हे जे सगळं काय ते सुईमध्ये घेतलेलं आहे आपण मटेरियल ते सगळं खाली सोडायचं आणि व्यवस्थित टाईट असं त्याला पॅक करून घ्यायचं. एक टाका एक टाका दिल्यानंतर परत ब्लँक टाका द्यायचा आहे. कंपल्सरी ब्लँक टाका आपल्याला द्यायचाच आहे ह्याच्यामध्ये. परत वर जायचंय, वरनं परत आपल्याला एक टाका दिल्यानंतर एक ब्लँक टाका परत द्यायचा आहे. मग तो टाका तिथल्या तिथं हलत नाही, जागेवर बसतो. परत सुई भरून घ्यायची आपली, जशी नेहमीप्रमाणे घेतो तशी. पहिला शुगर बीट, नंतर मोती, क्रिस्टलचा मणी, परत मोती. हे असे सगळे आपल्याला ह्या ही मोठी अशी हेवी अशी बुट्टी आपली तयार होणार आहे. ही अशी सगळ्याच्या ह्याच्या भोवतीने लावून घ्यायची.
एक टाका टाकल्यानंतर त्याच्या साईडनी परत एक ब्लँक पक्का टाका होण्यासाठी टाकायचा आपल्याला. आणि परत रिटर्न जायचं आपल्याला आतमध्ये. त्याच्या साईडनीच असे ब्लँक टाके घेत घेतले, मोठे टाके घेतले तरी चालतात. असेच आपण आता ही पूर्ण सगळी बुट्टी ह्याच ह्याच्यानुसार भरून घेऊया, डिझाईननुसार. अशा प्रकारे आपलं बुट्टी लावतो करतोय आपण. थोडी थोडी गॅप सोडून क्रिस्टलचे मणी टाकायचे व्यवस्थित, जसे आपल्याला व्यवस्थित वाटतील तसे. ही अशी छानशी आपली बुट्टी तयार होती. आता सिक्वेन्स वाईज आपलं एका वेळेस एकच बुट्टीचं मटेरियल भरून घ्यायचे सुईमध्ये, जास्त मटेरियल भरून घ्यायचं नाही. कसं क्रिस्टल मणी मोठा असल्यामुळे तो पटकन आपला लागून जातो, त्याला काही जास्त वेळ लागत नाही.
क्रिस्टल मणीसुद्धा घेताना ज्यावेळेस आपण घेतो तो तो बघून घ्यायचा आहे. बघा वरच्या साईडला असं लांबुळकं आहे आणि खालच्या साईडला टबूर आहे. तो टबुरी जी साईड आहे ती खाली टाकून द्यायची आपल्याला, वरच्या साईडला असं निमुळता भाग पाहिजे, हे लक्षात ठेवायचे. त्याच्यासाठी माझ्या व्हिडिओ स्किप करत जाऊ नका. मी काय काय महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या व्हिडिओच्या मध्ये सांगत असते. माझा व्हिडिओ खूप मोठा नसतो, महत्त्वाचा असल्यामुळं महत्त्वाचा असल्यामुळं थोडाफार वाढत असेल, पण तो महत्त्वाचा असेल तेवढंच मी सांगत असते, तेवढाच व्हिडिओ वाढवत असते. अच्छा, असंच तुमचा सपोर्ट राहू द्यात मला. आपलं आरीवर्कचं आणि रेडी रांगोळीचे दोन्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेस चालू आहेत, त्याच्यासाठी तुम्ही मला इन्क्वायरी करू शकता किंवा तुम्हाला जर कस्टमाइज ब्लाऊज करून पाहिजे असतील किंवा रेडी रांगोळीचे पॅचेस पाहिजे असतील ते सुद्धा तुम्हाला भेटतील. तुमच्या चॉईसनुसार, तुमच्या गरजेनुसार तुम्हाला रांगोळी बनवून भेटेल जी पाहिजे ती. हे भरून घेणे सुईमध्ये आणि फक्त टाकताना आपण लक्ष ठेवायचे की कुठं टाकतोय, टाका कुठं घेतोय. सगळा खेळ टाक्यांचा आहे, टाके महत्त्वाचे आहे, टाके व्यवस्थित आले पाहिजेत तरच आपलं जी बुट्टी आहे ती एकदम सुंदर अशी होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे टाके आहेत ते व्यवस्थित येणे. प्रत्येक मोत्याच्या मधनं हे जे आतले मोती लावले त्याच्यामधनं आपल्याला टाका घ्यायचा आहे. टाका घेताना व्यवस्थित लक्ष देऊन घ्यायचा आहे की त्या दोन्ही मोत्यांच्या मधनं आपला टाका यायला पाहिजे. आणि ह्या क्रिस्टलचा मोत मणी जो घेतो त्यावेळेस आपल्याला जो लांबुळका भाग आहे तो वरती आणि असा गट्टू आहे तो खाली आला पाहिजे.
काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवूनच करायच्यात. आता बघा, मी मध्ये बरोबर दोन मण्यांच्या मध्येच टाका घेतलेला आहे. दोन मण्यांच्या मध्ये सगळं एकसाथ सोडले मणी तरी जमतं, नाही तर पहिलं क्रिस्टल मणी सोडला, नंतर दोन मोती आणि एक शुगर बीट सोडला तरी जमतं. जसं वाटेल तुमच्या हिशोबाने, तुम्हाला जे योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकता. माझ्या चॅनलला जे नवीन असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळत जातील. आपला भरपूर गॅप झालेला आहे, ह्याच्या पुढे माझ्या कंटिन्यू व्हिडिओ येतील. आपलं बऱ्यापैकी बेसिक झालेलं आहे. आठ दहा व्हिडिओ झाल्या की ॲडव्हान्सला चालू करणार आहोत. ॲडव्हान्समध्ये खूप पोर्शन आहे, तर त्याला जास्त व्हिडिओ होतील, आपल्या जास्त दिवस लागतील. तर त्याच्यासाठी तुम्हाला जर इच्छा असेल, आवड असेल तर मी कंटिन्यू माझ्या व्हिडिओ पाहत जा. प्रत्येक टाका टाकताना मी कुठनं घेत घे टाकलेला आहे ह्याच्याकडे तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन व्हिडिओ पाहिली तर तुम्हाला कळेल टाके कसे दिलेले आहेत. शुगर बीटच्या पुढं ब्लँक टाका दिलेला आहे, परत तिथं दोन टाके देऊन तिथे आतमध्ये परत एक ब्लँक टाका देऊन परत बाहेर आले मी. मग आता बाहेर यायचं म्हणजे हा टाका जो टाईट बसतो तो टाका लूज असेल तर आपलं वर्कला फिनिशिंग येत नाही. आपल्याला वेळ लागला तरी चालेल, पण आपलं वर्क फिनिशिंगमध्ये आलं पाहिजे. सुई भरून घेणे आणि हे बघा, असं सुंदर अशी आपली बुट्टी तयार झालेली आहे. तर ही बुट्टी तयार झाल्यानंतर आपल्याला एंड not देऊन घ्यायची. प्रत्येक बुट्टी, आता बुट्टी बनवताना आपल्याला कंपल्सरी एंड not ही द्यावीच लागते. प्रत्येक बुट्टीच्या बाजूने एंड not ही द्यावीच लागते. तर आपण अशी एंड not देऊन घेतलेली आणि अशी सुंदर अशी आपली बघा बुट्टी तयार झालेली, किती सुंदर आणि सुरेख दिसते. तर ही बुट्टी आपण जी आहे ना ती ब्रायडलच्या ब्लाऊजलाच वापरतो किंवा एखाद्याची रिक्वायरमेंट असेल त्या हिशोबाने आपण वापरू शकतो. फक्त कॉन्ट्रास्टमध्ये कलर घ्यायचा आहे की तो ब्लाऊजवर सुंदर असा दिसेल. हेवी अशी सुंदर आपली बुट्टी तयार झालेली बघा, बघा खूप सुंदर अशी बुट्टी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये फक्त आपण शुगर बीट, क्रिस्टल मोती, साधे मोती आणि एक कुंदन असं वापरून ही बुट्टी तयार केलेली आहे.